आज ती मायबाबा आत्मा 4 दिवस काय म्हणणार ना आपली सर्वात माहिती शे. या वेळेला जर आपले न्याय भेटणार नाही आणि जर आपला घटनानी राज्याला दखल घेतली नाही, 20 तारखेला आपल्या गावात एक बी पक्षांना भूत लागणार नाही, एक बी पक्षाला नेता घुसणार, एक बी पक्षाला नेता घुसणार नाही. त्या बी तुम्हाला भावना आमने मान्य शे. पण थोडा वेळ शांतता ठेवा. पोलीस प्रशासन आपल्या समोर काय देस आपण ते घेऊ. आपली माऊलीना बिचारी पास करावा, आरोपी शोधावे, त्यांचे जे काम चालू आहे ते काम त्यांनी करावं, पोलिसांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करावं.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. स्वर्गीय भाविका हिचा अंत्यविधी न करता आज परत रास्ता रोको. स्वर्गीय कुमारी भाविकाच्या मारेकरीला अटक करा म्हणून अजंग गाव आज बंद व सकाळपासून केला परत रास्ता रोको. मालेगाव अजंग प्रतिनिधी.
आपली घटना
13 मे रोजी घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून आज दिनांक 16 मेला अजंग गावातील जनतेने अजंग गाव बंदची हाक दिली होती.
पोलीस बी घटना मग लागी जाईल.
त्यामुळे समस्त गावकऱ्यांनीही पुढाकार घेत कुमारी भाविका हिला न्याय मिळावा म्हणून स्वयंस्फूर्तीने गावातील गावकऱ्यांनी सकाळपासून आपापले सर्व व्यवहार बंद ठेवले होते. पण काही लोकांनी सकाळी 10 वाजेनंतर सरळ नामपूर रस्त्यावर येत परत नामपूर रोडवर रास्ता रोको करून ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनकर्ते यांची भूमिका ठाम, जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही व अंत्यविधीही होऊ देणार नाही.
आपली मिळत नाही
यावेळी प्रशासनाने अनेक वेळा जनतेची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण यश नाही आले. शेवटी प्रशासनाने वाहतूक वळवली असून नामपूरचा रस्ता तात्पुरता बंद आहे.
आत्मा 4 दिवस काय म्हणणार ना आपली सर्वात माहिती शे. या वेळेला जर आपले न्याय भेटणार नाही आणि जर आपला घटनानी राज्याला दखल घेतली नाही, 20 तारखेला आपल्या गावात एक बी पक्षांना भूत लागणार नाही, एक बी पक्षाला नेता घुसणार, एक बी पक्षाला नेता घुसणार नाही. त्या बी तुम्हाला भावना आमने मान्य शे. पण थोडा वेळ शांतता ठेवा. पोलीस प्रशासन आपल्या समोर काय देस आपण ते घेऊ. आपली माऊलीना बिचारीना 4 दिवस तुझा हाल चालू शे. आज तिना देह ना बी 4 दिवस तुझा हाल चालू शे. खरं तर ही गोष्ट आत्माला त्रास देणारी शे, त्यांनावर बी आपले विचार करणार पडी, त्यांनावर बी आपले निर्णय घेणार पडी. ते बी काय म्हणत ते आपण पाहू. पण आज जशा सरा इथे एकत्र व्हायचे, सकाळ या मायबाप जास्त जास्त बोलावती त्याने आपलं काम सोडी तरी हजर व्हावानं, नाही तर आज यावानं आणि सकाळ त्या बिचारा पोलीस स्टेशनला दोन्ही मायबाप बिगर भाकर ना आणि बिगर पाणी ना बशी राहतील, यांनी काळजी आपले करणी पडी. ज्याला त्यासनी भला आहे त्यासनी तरी उपस्थित राहावानं. ज्या 4-5 लोकच पहा, ही केस 6 महिना चाली, 6 वर्ष चाली, एवढा दिवस आपले सर्वांचे सहयोग करणं पडी. म्हणे तरुण मित्र मंडळीला बी विनंती शे, ज्याला हात त्यासनी हात मार त्यासनी उभं राहावानं.
ज्याला हाक मारत त्याचे उभं राहा, ज्याला जी मदत करता येईल ती मदत त्याची त्यातले कराने. आता पोलीस प्रशासन काय सांगत ते आपण ऐकू आणि ज्येष्ठ मंडळी जायचे ती काय निर्णय घेस तो बी आपण ऐकू आणि मग आपण पुढली प्रक्रिया घेऊ. आपले आज जोपर्यंत आपलं राज्य लेवलला कोणी दखल घेत नाही तोपर्यंत आपण इथे बसानशे उठाणं नाही. एक दिवस ऊन मार तर आपण काय पुसाई जाणार नाही शेत, बरोबर? आपण शेतकरी ना पोरं शेत यावर ऊन मावावर मग काम करतो. आपली एक एक लक्षात घ्या, आज आई चिमोकली ना प्रकरण जर दाबाई गे तर या अशा हरामखोर सका तुमने आणि म्हणे पोरुसले जाते, लक्षात घ्या. त्यामुळे इलेच आपण कठोर इना संगे ज्यांनी घटना काही त्याला जर आपण कठोर शासन कठोर चाप दिला दुसरा एखादा मादार शोध अशी करणार.
रिपोर्टर बोलो सेठ, जाने रे मालेगांव में कहाँ जाने का? डायरेक्ट अंदर जाने का? एक काम करो ना, सीधा करजगांव निकलो, करजगांव से उधर निकल जाओ. करजगांव से तुमको मालेगांव जाने का रास्ता मालूम नहीं? अरे मेन रास्ता है वो करजगांव जाने को.
7 दिवस मागितलेले आहेत, 8व्या दिवशी परिणामकारक रिझल्ट ते आपल्याला देणार आहे. तो एक मुद्दा. दुसरा एक मुद्दा असा की समजी घ्या 7 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात ती आपले पोलीस प्रशासनाला यावात काही प्रगती दिसली नाही तर आम्ही त्याचं सांगितले की आम्ही परत रास्ता रोको करणार सर्वजण, बरोबर?
नाही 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 निर्णय घ्या, या ताबडतोब निर्णय घ्या.